नमस्कार सगळ्यांना. तर रात्रीच्या तुफानामध्ये आमच्या घरात केरच केर केरच केर आलाय. काय हं?
है ना. काय करते, वारं तेवढं होतं.
इतकं वारं होतं विचारू नका, लय राडा झाला. तर एक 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 झाडायचं चालू आहे आमचं. तिकडं चिव आहे, सारा केरच कुठं पण नका. इतकी धूळ आली, इतकी धूळ आली, सारी धूळच. कसं झालंय पाय पुसण्याचं तर असलं जब्बर वारं होतं विचारू नका. सगळा आकारच आलाय घराला. पाऊस तर टिपका नाही आला आणि इतकं वारं इतकं वारं विचारूच नका. आपली दोन तीन कौलं पण फुटली आहे का नाही, वरनं पडली, ठेवलेली ती खाली आली.
ती वरनं पडली. ठेवलेली. धरून गेलं.
दे.
घे पटापट पटा उरक, मोबाईल ठेवून दी. लाईटीचं काय झालं काय नाही.
लाईट तर नाहीच आहे रात्रीपासून, आणि लाईट काय माहिती येते का नाही, कारण वारंच इतकं होतं की विचारू नका. कसं वाटलं मग तुम्हाला रात्री?
चल. बाहेर वाटलं काल गौंडी आलं असतं तर झालं असते घापटा पण.
काल झालं असतं पण काय मिस्त्री आला नाही,
पण ते धाप टाकलेले फुटले असं.
मस्त फुटलं पिल्ले.
पॅक झालं असतं की.
थोडासा ते राडा झाला तर लाईटच यावं नाही नाही यावं.
सरा तर घेते पटापटा पटापटा झाडून. आता हे काय करायचं,
लाईटच गेली.
उठल्यापासून कामच लागले. हे सगळीकडं हे झालंय सारं, सारं केर येऊन बसलेलं आहे का, सगळं झाडावं लागल. काय अनुष्का, कोरड्या वाळाय टाकल्या आपल्या कालच्या.